ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे भैरववाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा ध्वज हाती घेतला. अनेक कार्यकर्त्यांनी माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत हा प्रवेश केला आहे. यात रोहन साईल, प्रथमेश साईल, प्रणव साईल, प्रसाद साईल, मधुकर साईल, सुजल साईल, तेजस साईल आदींसह शेकडो जणांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी जिल्हाप्रमुख संजू परब, जिल्हा सचिव परीक्षित मांजरेकर, तालुकाध्यक्ष व युवा नेते दिनेश गावडे, सावंतवाडी विधानसभा युवासेना अध्यक्ष अर्चित पोकळे, विनोद सावंत, रवी परब, जिल्हा परिषद कोलगाव उपविभाग प्रमुख नितीन गावडे, कोलगाव शाखा प्रमुख गौरव कुडाळकर, कोलगाव जिल्हा परिषद विभाग प्रमुख महेश सावंत यांसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्यांनी इथं बरीच वर्ष काम केलं अकोले जिल्हा परिषदमध्ये आणि त्यांचं काम बघून त्यांच्याकडे आंबोली जिल्हा परिषद, कोलगाव जिल्हा परिषद, माझगाव जिल्हा परिषद, माडखोल जिल्हा परिषद आणि तळवडा जिल्हा परिषद, पाच जिल्हा परिषद ते काम बघतात. अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आणि कष्टाळू व्यक्तिमत्व ते. ते का ओळख करून दिली? कारण भविष्यात तुमच्याकडे येत राहतील. उद्या जिल्हा परिषदेचे इलेक्शन असेल तर त्यांची ओळख असावी. तर तुम्ही आता उंच बिंच सहा फूट उंच माणूस आहे, दाढी बिडी, माणसं घराघरात येतील, तुमच्या घरात मतं किती, पाच गुणिले दोन हजार, दहा हजार, तेव्हा तो फक्त वीर आठवा डोळ्यासमोर. तेव्हा मात्र कोणी राग म्हणून मी तुमचे आरोप करत नाही, पण मी राजकीय माणूस आहे, मला अनुभव आहे. नंतर विसरू नका. तेव्हा मी एकदम कळकळी सांगतो. नंतर काय होतं, दोन महिन्यात ही गोष्ट मंजूर झाला बा, मरण पावते. आता काय करूचा, आमचा आमचं काम झालं असं म्हणू नका. तुमची पुढे कामं आहेत. तुमच्या मुलाची नोकरी असेल, आता उत्तम स्टील चालू झालं माझ्या गावाच्या बाजूला, उत्तम स्टील सगळं माझ्या हातीत आहे. चारशे ते पाचशे मुलं नोकरीला लागणार, दोन हजार एकर जमीन एक्वायर त्यात उत्तम स्टील चालू होणार आहे. तुम्ही माझी आठवण ठेवा, मी तुमची आठवण ठेवतो. मला बोलण्याचा उद्देश काय झाला, आठवण ठेवली की नाही ते मला बुधवार दिसणार, बुधवार दिसलं तर आठवण ठेवली, बुधवार नाही दिसलं मग ते हे कारण झालं, मग ते कारण झालं, तो असं इलो, मग त्याने ही शपथ घेतल्यान, असा केल्यान, लफडाच झाला होता, ही कारणं एकदा ठरवलं तर ठरवलं. मी तुम्हाला सांगतो, मी निलेश राणेंचा माणूस, त्यांचं पुढे काय होणार होतं मला माहिती नाही आमदारकीचं. मी निलेश राणेंबरोबर शिंदे सेनेत राहिलो. मी एक निष्ठा आहे निलेश राणे साहेबांबरोबर. मी माझा विचार केला नव्हता माझं काय होईल भविष्य, निलेश राणे निवडून येतील मला माहिती नव्हतं. एक निष्ठा, निष्ठेने राहा, निष्ठेचं फळ तुम्हाला देणारा मी आहे. फक्त तुमचा शब्द काय करू नये, तुम्ही येणार पण नाही, माझा एक स्वभाव, तुम्ही येणार पण नाही, तुम्ही कशी मतं कमी पडली हे पण विचारायला येणार नाही. आणि रवीने उद्या नितीनने काय सांगितलं तरी मी ऐकणार नाही, सोडून देणार विषय. माझ्याकडे काही दिवसापूर्वी माणसं आली होती आणि मला बोलली की आम्हाला विहिरीची गरज आहे आणि आम्हाला विहीर पाहिजे. त्यांना सांगितलं तुम्हाला विहीर देतो, बरोबर ना? हे विहिरीचं पत्र घेऊन मी आलो आणि हे सीओकडे देऊन येणाऱ्या एक दीड महिन्यात एस्टिमेट होऊन येणाऱ्या तुमचे डिसेंबरमध्ये किंवा एंडिंगला, तर मला वाटतं विहिरीचं एप्रिलमध्ये खोदकाम केलेलं बरं माझ्या अंदाजाने, बरोबर ना? तुम्हाला सतरा लाख रुपये दीपक भाईंच्या माध्यमातून तुम्हाला मी दिलेलं आहे, मी तुम्हाला पाणी दिलं आहे, बरोबर ना? मी निश्चितपणे ही वाडी पाण्याची जाण ठेवेल. जे तुमचे उमेदवार आहेत, जिल्हा परिषद एक उमेदवार असेल, एक पंचायत समिती उमेदवार असेल, मी का परत इथं येईन नाही मला माहिती नाही. इलेक्शन पिरियडमध्ये वेंगुर्ला तालुका, दोडामार्ग तालुका, सावंतवाडी तालुका प्रत्येक वाडीवर जाणं मला शक्य होणार नाही, म्हणून मी तालुका अध्यक्षांची तुम्हाला व्यवस्थित ओळख करून देईल. मला खात्री आहे आपण कोकणी माणसं, मालवणी माणसं आहोत, पाण्याला निश्चितपणे जाणणार. तरी रस्त्याचा विषय, हे विषय मी शंभर यावर तुम्ही अंदाज घाला, मी तुमची कामं शंभर टक्के करणार. जास्त पाहिजे. तुमच्या भैरववाडीत मतदान तुम्ही जास्त दिले तुमचा विषय संपतो, मी तुमच्याबरोबर कायम आहे. मग उद्या आंबेगावात कमी पडली, कुणकेरीत कमी पडली, तुमचा काय संबंध? तुमचा काही संबंध नाही. पण ह्या तुमचे एकच बूथ आहे ना तुमचा की दोन? ह्या एका बूथवर मला साठ टक्के मतं पाहिजे, चाळीस टक्के मी समजू शकतो की सगळंच कधी आपल्याला मिळत नाही, पण तुम्ही साठ टक्के मतं द्या, तुम्ही साठ टक्के द्या, मी तुमची शंभर टक्के कामं करतो. दीपकभाईंचे आभार मानले पाहिजे. दीपकभाईंनी कोणतीही कटकट न करता एका विहिरीला स्वतःचा सतरा लाख रुपये निधी दिला, जे पाच लाखाच्या वर देतच नाही, मी सतरा लाख निधी आणला. त्यामुळे दीपकभाईंचे सुद्धा हे उपकारच मानावे लागतील. त्यामुळे इथे आठवण ठेवा, धनुष्यबाण चिन्ह आहे. आज माझ्या प्रचाराचा एक समजा तुम्हाला सांगितलं, कुणकेरीची पंचायत समितीचे उमेदवार असेल आणि कारोड्याचा उमेदवार असेल, एवढं या ठिकाणी मी सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.